Friends, welcome back to my channel. My name is Om and you are watching Right to Write. आज आपण पाहणार आहोत गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत आणि पूजाविधी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला जर एक तुमच्या भागात आणि तुमच्या परिसरात तुम्ही कोणत्या पद्धतीने गुढी उभारता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग मी तुम्हाला गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत आणि पूजाविधी सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. gudipadwa हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे किंवा शालिवाहन शकाचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. गुढी उभारताना कोणते साहित्य तुम्हाला लागणार आहे, चला तर पाहूया. गुढी उभारताना लागणारे साहित्य आहे पूजा साहित्य, वेळूची काठी, उटणे, सुगंधी तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, केशरी रंगाचे मोठे वस्त्र किंवा तुम्ही साडीही वापरू शकतात. प्रत्येक वेगवेगळ्या भागांमध्ये गुढीवर लावण्यासाठी वेगवेगळे वस्त्र वापरतात. कडुनिंबाचा पाला, चाफ्याची फुलांची माळ, साखरेची कडे व माळ, तांब्याचा गडू, सुतळी पाट, रांगोळी, दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागलीची पाने, फळे, सुपारी, तांब्याचा तमर, पणी, पळी पेला जे आपण पूजेसाठी वापरतो, हार, सुटी फुले. कडुलिंबाचा प्रसाद करण्यासाठी लागणारे साहित्य. कडुलिंबाचा प्रसाद करण्यासाठी लागणारे साहित्य: कडुलिंबाची कव कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग, गूळ. चला तर मग पूजेची विधी आपण पाहून घेऊ. तुमच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे की ज्याच्यातून तुम्हाला समजेल की gudipadwa का साजरा करतात किंवा गुढीपाडव्याच्या दिवशीच गुढी का उभारतात आणि चैत्र शु शुक्ल पक्षात. म्हणून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, जर तो व्हिडिओ आहे ज्याच्यात सांगितले आहे की आपण gudipadwa चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतो आणि आपण gudipadwa का साजरा करतो. तुम्हाला जर ती त्यामागच्या कथा आणि गोष्टी माहीत नसतील तर तो व्हिडिओ नक्की पहा. गुढीपाडव्याची पूजाविधी बघून घेऊया. चैत्र शुक्ल प्रतिपदेला लवकर उठून स्नान करतात आणि सूर्योदयानंतर गुढी उभारतात. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे आणि सुगंधी तेल लावून अभ्यंग स्नान करावा. दरवाजाला तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधावे. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे व काठीला कडुनिंबाची डहाळी, आंब्याची पाने आणि फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्याच्या, पितळ्याच्या नाहीतर चांदीच्या कास्याच्या बांध्याचे धातूचे भांडे म्हणजेच तांब्याचा गडू, फुलपात्र यापैकी आपल्या घरी जे असेल उपलब्ध ते उपडा करून ठेवावे, म्हणजे उलटे ठेवावे. त्यानंतर नंतर गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः, कारण की आपण गुरु गुढीला ब्रह्मध्वजसुद्धा म्हणतो. गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करावी. कडुनिंबाचा प्रसाद दाखवावा व घरातून उजव्या बाजूला दिसेल अशी उभारावी. गुढी लावायची ती जागा सुसंगत स्वच्छ करून धुवून पुसून त्यावर रांगोळी काढतात काढावी किंवा काढतात. गुढी पाटावर उभी केली जाते. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर किंवा गॅलरीत लावतात. गुढीची काठी तेथे नीट बांधतात. काठीला गंध, फुले, अक्षता वाहतात. गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. पुरणपोळीचा, श्रीखंड, दूध साखरेचा, पेढ्यांचा इत्यादी नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी हळद कुंकू, पुन्हा हळद कुंकू, फुले वाहून व अक्षता टाकून गुढी उतरवण्याची प्रथा आहे. सूर्योदयापूर्वी आंघोळ करून सूर्योदयानंतर पंधरा ते दहा मिनिटात गुढी उभारणे शुभ मानले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवणे गरजेचे आहे. चला तर मग व्हिडिओतून तुम्हाला जर क कोणती चांगली माहिती मिळाली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या आधीचे जे व्हिडिओज आहेत ते बघा. तुम्हाला जर gudipadwa का साजरा करतात हे जर माहीत नसेल तर मी त्यावर एक व्हिडिओ टाकला आहे, गुढीपाडव्याच्या मागच्या कथा कोणत्या आहेत त्या त्यासुद्धा जाणून घ्या. चला तर मी तुम्हाला भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या प्रदेशात आणि तुमच्या भागात महाराष्ट्राच्या gudipadwa कसं साजरा करतात आणि गुढी कशी उभारतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मी भेटेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गुढीपाडव्यास तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.